आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार प्रशांत इंगळे यांचा प्रचार जोमानं सुरू आहे. त्यांना मतदारसंघात लोकांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. शुक्रवारी त्यांची प्रचार फेरी राजवाडे चौक, नवी पेठ, चौपाड, पंजाब तालीम, मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस चौक, चाटी गल्ली, मंगळवार पेठ पोलीस चौकी, सराफ बाजार, मधला मारुती, माणिक चौक येथून सोन्या मारुती मंदिर इथं समाप्त करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, मनविसे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे, जिल्हा सचिव रोहित कलशेट्टी, गोविंद बंदपट्टे, सैफन जमखंडी, सुभाष माने, वाहतूक सेना जिल्हा संघटक प्रसाद कुमठेकर, शहर अध्यक्ष जितू टेंभुर्णीकर, मनविसे शहर अध्यक्ष बाळासाहेब सरवदे, कामगार नेते श्रीधर गुडेली, यश महिंद्रकर, राहुल अक्कलवाडे, वैभव रंपुरे, आकाश निंबाळकर, गणेश भोसले यांच्यासह मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हाँ, एक मिनट. इधर हो जरा ऐसा लो.
आ आज श्रीकृष्ण वाडर समाज भुलाबाई चौक मध्ये त्यांचं जे संस्था आहे तिथं अण्णप्पा महाराजांचं जे त्यांचं श्रद्धास्थान आहे आणि श्रीकृष्णाचं दर्शन घेऊन मी आज पदयात्रेला सुरुवात करत आहे. मी आपणाला आणि या सोलापूरकरातील सर्व जनतेला एवढं सांगू इच्छितो की गेले पंधरा दहा ते पंधरा दिवस मी सर्वसामान्य जनमानसामध्ये फिरत असताना, विविध भागात प्रचार यंत्र प्रचार करत असताना, विविध भागामध्ये आमचे कार्यकर्ते जात असताना जो जन जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद यायला लागला आहे की त्यांना आता बदल हवा आहे, या सोलापूर शहर उत्तरमध्ये परिवर्तन हवं आहे. या तेच तेच चेहरे पाहिलेले आहेत, तेच तेच दिग्गज नुसतं नावाला आहेत, फक्त स्वतःची एकाने तुंबडी भरतात. बोलाची धैन बोलाचा भात या उक्तीप्रमाणे त्यांनी या सोलापूरला भकास केलेला आहे. मग या सोलापूरचा जर विकास कोण करत असेल तर सन्माननीय राजसाहेबांचा शिलेदार नवीन चेहरा सन्मा म्हणून माझ्याकडे पाहत आहेत आणि मला अतिशय उत्स्फूर्तपणे म्हणजे आनंद आनंदाने मला सांगत आहेत की बाबा रे, आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आभारी आहे, कारण आज आम्हाला खरोखरच या सोलापूर शहराला, या सोलापूर शहर उत्तरला एक सक्षम असा पर्याय दिलेला आहे. राजसाहेबाच्या विचाराचा राजभक्त आमच्या सेवेसाठी राजसाहेबांनी दिलेला आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे, पूर्ण खात्री आहे की तूच या सोलापूरचं, या सोलापुरातील बेरोजगाराचं, या सोलापुरातील वंचितांचं, या सोलापुरातील कष्टकऱ्यांचं, या सोलापुरातील कामगारांचं आणि या सोलापुरातील जनसामान्याचं जीवनमान उंचवण्यासाठी जे जे काही विजन, जे काही कल्पना आहेत सन्माननीय राजसाहेबाच्या, तुझ्या माध्यमातून जे सोलापूरचा विकास होणार आहे हे त्यांनी त्यांना त्यांना विश्वास आहे, जनतेला विश्वास आहे. त्यामुळं हे जे काही दिग्गज असतील, जो कोणी स्वतःला मालक म्हणतो, जो कोणी स्वतःला चालक म्हणतो, परंतु मी राजसाहेबांचा आणि राजसाहेबांनी पाठवलेला एक जनतेचा सेवक आहे, एक राजदूत आहे. त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या तेवीस तारखेला गुलाल हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच राहणार आहे. आणि रेल्वेचं इंजन सोलापुरातून मुंबईच्या विधानसभेमध्ये नक्कीच जाणार आहे. आणि मी सोलापूरच्या जनतेचा बांधील आहे. मी पुढील पाच वर्ष नाही, या मला जर जनतेने संधी दिली आणि शंभर टक्के मला देणारच आहे. कारण राजसाहेबांचा जो धंदा होत आहे, कारण या महाराष्ट्रामध्ये जो राजकीय चिखल झालेला आहे, एक लग्न एका संगट आणि साखरपुडा एका संगट आणि सिनेमाला जातात एका संगट आणि हनीमूनला एका संगट, असा जो राजकीय चिखल या महाराष्ट्रात झालेला आहे. आणि तेच तेच चेहरे आणि त्यांच्या त्या विकासावरती काही बोलत नाहीत, फक्त माझ्या ह्याच्यावर आरोप, त्याच्यावर आरोप, खोक्याचं सरकार आणि माझं चिन्ह चोरलं ह्याच्यामध्ये हे गुरफटलेलं आहे. या महाराष्ट्रातील तरुण, या सोलापुरातील तरुण आणि या सोलापुरातील कामगार वंचित, शोषित, कष्टकरी आणि बहुजनाचा आवाज दाबण्याचा या सरकारनं, या विरोधी पक्षानं प्रयत्न केलेला आज आहेत. म्हणून सन्माननीय राजसाहेबाकडे नव्या दिशेने, नव्या विचाराने आणि नव्या उमदीने सोलापूरकरसह अख्खा महाराष्ट्र पाहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये सन्माननीय राजसाहेबांचं विचाराचं सरकार येणारच आहे आणि आम्ही सोलापूरला सुजलाम सुफलाम करणार आहे. आणि सोलापूरचे प्रत्येक जे प्रश्न आहेत, जे बेरोजगाराचे प्रश्न आहेत, जे कामगारांचे प्रश्न आहेत, उद्योगधंदे जे सोलापुरामध्ये येत नाहीत, जो महापालिकेचा भ्रष्टाचार आहे, जे प्रशासन जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना जो माज चढलेला आहे, हा माज फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मनसैनिकच उतरवणार आहे. त्यामुळे सोलापूरकरांनी मला सर्व सांगितलेलं आहे की बाबा रे, तू काळजी करू नको. आतापर्यंत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई आज आपल्याला या भागात दिसत आहे. आज तुम्हाला मी तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मला पूर्ण आणि पूर्ण शंभर टक्के खात्री आहे की राजसाहेबांचा विचार या सोलापुरामध्ये या सोलापूरकरांनी शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि यांना यांच्या पायाखालची जमीन येता येणाऱ्या तेवीस तारखेला त्यांच्या पायाखालची जमीन जाणार आहे. कारण वीस तारखेला लोकांनी ठरवलेलं आहे फक्त एकच, कारण जनताच म्हणते इंधन रेल्वे इंधनाचं तीन नंबर बटन इतकं दाबा इतकं दाबा की ते मशीनमध्ये आत गेलं पाहिजे. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून सोलापूरकरांचा आभारी आहे.
आता काही ठिकाणी
उत्तर आहे मनसे रेल्वे इंजिन. महिला म्हणजे माझ्या माता भगिनी नाही. मी कष्टकरी, वंचित, शोष म्हणजे गरीब कुटुंबातून आलेला आहे आणि सर्वसामान्याच्या कुटुंबातले जे व्यथा आहेत ते मला मला माहीत आहे. माझा का परिवार खूप मोठा नाही आहे, मी पण पालातच जन्मलेला आहे आणि हा माझा समाज, माझा भटक्या समाज, माझे सर्व मित्रपरिवार आणि माझ्या माता भगिनी. माझ्या माता भगिनी तर तुम्हाला माहीत नाही, जर मी निवडून आलो तर तुळजापूरला बिगर चप्पलचं अनवाणी पाणी चालत जातो असं त्यांनी नवस बोलले आहे. प्रत्येकाने आपापले हे केले. हा सर्व विश्वास सन्माननीय राजसाहेबांच्या विचारात. त्यामुळं लोकांकडे पैसे देऊन माणसं येत नाही, परंतु राज ठाकरे साहेबांच्या विचाराचा जो मनसैनिक आहे याच्याकडं एकमेव की राजसाहेबांनी खरोखरच एक निष्ठावंताला आणि एक सर्वसामान्य कुटुंबाला न्याय दिलेला आहे. जो आमच्या व्यथा विधानसभेत मांडल, जो आमचं काहीतरी आमच्या मुलाबाला बाळाचं करेल, ही त्यांना आशा आहे. त्यांनी माझ्या पाठीशी आहेत म्हणलं तर त्यांची माझ्यावर खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पेलण्याचं शिवधनुष्य मन राजसाहेबाच्या आशीर्वादानं मी आज उचललेला आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की मी येणाऱ्या तेवीस तारखेला मी विधानसभेत माझा गुलाल उधळणार आणि मी शंभर टक्के माझं रेल्वेचं इंधन घेऊन मुंबईला जाणार.
मनसेचा नेमका कोणता?
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण राजकीय चिखल झालेला आहे. मान्य राजसाहेब कायम हे सांगत आहेत, तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात राजसाहेबाशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळं आमचा प्रत्येक उमेदवाराचा विजय निश्चित आहे असं मी तुम्हाला खात्री देतो.
जेव्हा बाईट देतो म्हणतो.